Ghatkopar railway स्थानकालगत असलेल्या श्रद्धानंद रोडवर आज दुपारी एक भीषण आग लागल्याची धक्कादायक घटना समोर आली आहे. बॉम्बे बर्गर या बर्गरच्या दुकानाला अचानक आग लागली आणि पाहता पाहता आगीने रौद्र रूप धारण केलं. सुरुवातीला दुकानातून फक्त धूर दिसू लागला होता, मात्र काही क्षणातच आग भडकली आणि संपूर्ण दुकान जळून खाक झालंय. सुदैवाने दुकानातील कर्मचारी प्रसंगावधान राखून वेळेत बाहेर पडल्याने कोणतीही जीवितहानी झाली नाही. या घटनेनंतर स्थानिकांनी तात्काळ मदत कार्य सुरू केलं आणि काही वेळातच अग्निशमन दल घटनास्थळी दाखल झालं. त्यांच्या तातडीच्या कारवाईमुळे आग इतर दुकानांमध्ये पसरली नाही आणि मोठा अनर्थ टळला. मात्र दुकानाचं संपूर्ण साहित्य, यंत्रसामग्री आणि संरचना आगीत पूर्णपणे जळून नष्ट झाल्याची माहिती मिळते. घटनास्थळी पोलीस आणि अग्निशमन अधिकारी तपास करत असून ही आग कशामुळे लागली याचा शोध सुरू आहे. या दरम्यान दुकान परिसरात मोठ्या प्रमाणात धूर आणि उष्णता निर्माण झाल्यामुळे काही काळ भगदाड सदृश स्थिती निर्माण झाली, परंतु स्थानिकांनी दाखवलेली तत्परता आणि अग्निशमन दलाची वेगवान कृती यामुळे परिस्थिती नियंत्रणात आणण्यात यश आलंय. घाटकोपरच्या गर्दीच्या भागात घडलेली ही घटना पुन्हा एकदा दुकानदार आणि व्यावसायिकांसाठी सतर्कतेचा इशारा ठरली आहे. The police news bureau, Ghatkopar.